शिवसेनेचं शिष्टमंडळ आज केंद्रीय निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार. निवडणूक आयोगानं अधिकारी विविध पक्षांच्या प्रतिनिधींना भेटत असतात आणि त्यानुसारच निमंत्रण. उदय सामंत आणि शंभूराज देसाई शिष्टमंडळात. खेवलकरांचा वैद्यकीय अहवाल कुटुंब म्हणून मागितला तर पोलिसांनी नकार दिला. अहवाल कोर्टात सादर करू असं सांगितलं, मग माध्यमांना कसा दिला? रोहिणी खडसेंचा पोलिसांना प्रश्न. कट्टर हिंदू असणं याचा अर्थ इतरांचा विरोध करणं नाही, इतरांना सोबत घेऊन चालणं हेच हिंदू धर्माचं सार, सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच बापू आंधळेची हत्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा आरोप. तर कराड हा फक्त प्यादा असून खरी शक्ती धनंजय मुंडेची. पुणे ड्रग्ज पार्टी प्रकरणी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांसह सातही आरोपींची पोलीस कोठडी आज संपणार. सर्व आरोपींना दुपारी कोर्टात हजर केलं जाणार. वाल्मिक कराडनं आपल्या हत्येची सुपारी दिली होती, त्याला आपले हातपाय तोडताना लाईव्ह बघायचं होतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा खळबळजनक आरोप. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानियांकडून सूरज चव्हाण यांच्या विरोधात मानहानीचा दावा. सूरज चव्हाण यांच्या वकिलानं वेळ मागितल्यानं आठ सप्टेंबरला पुढील सुनावणी होणार. मद्यसेवनाच्या चाचणीचा अहवाल इतक्या तत्परतेने येतो, मग अंमली पदार्थ चाचणीचा अहवाल इतका उशिरा का? खडसेंचा सवाल. तर पुणे पोर्शे कार प्रकरणासारखा तर हा अहवाल बदलणार नाहीत ना? खडसेंकडून शंका उपस्थित. मराठवाड्यातील काँग्रेसच्या दोन नेत्यांचा आज भाजपमध्ये प्रवेश. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि सुरेश वरपुडकर रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये करणार पक्षप्रवेश. भाजपच्या निशिकांत दुबे यांना घेराव घातल्याप्रकरणी काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाडांचं राज ठाकरेंकडून अभिनंदन. महाराष्ट्रातले पंचवीस खासदार गप्प बसले असता त्यांनी दाखवलेल्या धाडसाचं केलं कौतुक.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.